नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 3 जून सायंकाळचे 6:15 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. त्यापूर्वी हवामान विभागाकडून एक मान्सूनबाबत अपडेट आलेली आहे आणि हवामान विभागाने असं कळवलं आहे की मान्सून अरबी समुद्रातील अजून काही भागात पुढे सरकला आहे, तसेच कर्नाटकमधील सुद्धा अजून काही भागांमध्ये मान्सूनने प्रगती केलेली आहे. त्यासोबतच आंध्र प्रदेशमधील बऱ्याचसा भाग मान्सूनने व्यापला आहे आणि हवामान विभागाने असंही सांगितलं आहे की पुढील 4 ते 5 दिवसामध्ये मान्सून दक्षिण कोकणाच्या आसपास, गोव्याच्या आसपास किंवा कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेशचा बराचसा भाग, संपूर्ण भाग, त्यानंतर छत्तीसगडचा दक्षिण भाग आणि ओडिशाच्या दक्षिणेकडील भागांमध्ये मान्सून दाखल होईल. साधारणतः 4 ते 5 दिवस जरी म्हणलंच तर साधारणतः हा जो काही मान्सून असेल तो हवामान विभागाच्या अंदाजानुसार सध्या तरी 7 ते 8 तारखेच्या आसपास गोवा किंवा तळ कोकणात पोहोचण्याची शक्यता आहे, जे की त्याचा जे नॉर्मल डेट असते 5 तारखेच्या आसपास त्याच्या तुलनेत थोडासा उशीरच आहे. आणि सध्याच्या बाकीच्या मॉडेलच्या अनालिसिसवरून असं दिसतंय की आपला असा अंदाज आहे की हा मान्सून गोव्यापर्यंत किंवा तळ कोकणाच्या थोड्याफार भागांपर्यंत पोहोचण्यासाठी 8 किंवा 9 तारखेला वातावरण अनुकूल आहे. मात्र तिथून पुढे त्याची प्रगती कशी असेल त्याबाबतचं येणाऱ्या दिवसांमध्ये नक्कीच तुम्हाला माहिती देऊ. विविध मॉडेल्सचा त्यासाठी आपण आधार घेऊयात, पण त्याचे अपडेट नंतर देऊ. सोबतच चांगला पाऊस झाल्याशिवाय, व्यवस्थित मान्सून सुरळीतपणे लागल्याशिवाय पेरणीची घाई करू नका. साधारणतः 20 तारखेपर्यंत राज्यात जो काही पाऊस पडणार आहे, काहीसा अपवाद वगळता बऱ्यापैकी राज्यातील भाग असतील ज्या ठिकाणी 20 तारखेपर्यंत विशेष मोठा पाऊस होण्याची शक्यता नाही आहे. काही अपवाद वगळता म्हणजे कोकणातील काही भाग असतील, मध्य महाराष्ट्रातील काही भाग असतील त्या ठिकाणी पाऊस होऊ शकतो जो एखादा मोठा, पण इतर ठिकाणी मोठ्या पावसाची शक्यता सध्या दिसत नाही. हा तरी काही ठिकाणी पाऊस होणार आहे, असं नाही की पूर्णतःच वातावरण कोरडं राहील, तसंही नाही, पण मुबलक प्रमाणात पाऊस होण्याची शक्यता नाही. सध्याची सॅटेलाईट इमेजमध्ये जर आपण पाहिलं तर नाशिकचे उत्तर भाग, धुळ्याचा पश्चिम भाग, जळगावमधील काय भाग, छत्रपती संभाजीनगरचे उत्तरेकडील भाग, जालना, बुलढाण्यातील भाग आहेत, अकोला, अमरावतीच्या भागांमध्ये पावसाचे ढग पाहायला मिळत आहेत. या व्यतिरिक्त नगरच्या काही भागांमध्ये उत्तरेकडे छोटासा एक पावसाचा ढग नवीन विकसित होतोय. बीडच्या आसपासही नवीन मेघगर्जनेचे ढग विकसित होत आहेत. धाराशिवमध्ये ती स्थिती आहे किंवा सोलापूरच्या माळशिरसच्या आसपास एक नवीन ढग निर्मिती पाहायला मिळत आहे. एकूणच जर आपण रात्रीचा अंदाज पाहिला तर रात्री जे काही उत्तर महाराष्ट्रातील ढग आहेत ते पूर्वेकडे सरकतील, त्यामुळे साक्री, त्यानंतर नवापूर, धुळे त्याच्या आसपास पाऊस होत राहील. तो पाऊस पुढे अमळनेर, त्यानंतर जळगावमधील पारोळा, एरंडोल या भागांमध्ये सरकेल. चाळीसगावमध्ये पावसाची शक्यता आहे. पाचोरा, जामनेरमध्ये सुद्धा रात्री पाऊस होऊ शकतोय. नाशिकचं पाहिलं तर सटाणा, बागलाण आणि मालेगावच्या उत्तर भागांमध्ये पावसाची शक्यता. नांदगावच्या अतिपूर्वेकडील भागांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. आणि हेच ढग पुढे साधारणतः पूर्वेकडे सरकत कन्नड, सिल्लोड, सोयगाव, फुलंब्री या तालुक्यांमध्ये पाऊस देतील. नंतर भोकरदन, जाफराबादमध्ये सुद्धा आज रात्री पावसाची शक्यता आहे. तसेच बुलढाण्यातील जे ढग आहेत साधारणतः शेवगावच्या आसपास, शेगावच्या आसपास ढग आहेत, संग्रामपूरच्या आसपास ढग आहेत, ते पूर्वेकडे जातील. अकोट, तेल्हारा, अकोला या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला रात्रीसाठी पाहायला मिळेल. तसेच पातूरच्या आसपासही किंवा मेहकरच्या आसपास जो पण ढग आहे तो पातूरकडे पुढे जाऊन पाऊस देणार आहे. देऊळगाव राजाच्या आसपास सुद्धा पावसाची शक्यता आहे. लोणारच्या आसपास सुद्धा पावसाचा अंदाज रात्रीसाठी आहे. तसेच पाटोदा, बीड, अंबाजोगाई, परळी, कैंजच्या आसपास रात्री गडगडाटी पाऊस होऊ शकतोय. वाशीच्या आसपास किंवा कळंबच्या आसपास जो काय भाग आहे या ठिकाणी सुद्धा पावसाचा अंदाज आहे. तसेच माळशिरसचा जो सोलापूरमधील माळशिरसचा भाग आहे या ठिकाणी गर्जनेसह पाऊस होईल किंवा त्याला लागून असलेला फलटण किंवा माणच्या आसपासच्या भागांमध्ये हा पाऊस मुख्यत्वे आपल्याला पाहायला मिळू शकतो. बाकी सकाळच्या अंदाजामध्ये आपण दक्षिणेकडील महाराष्ट्रात पावसाची विशेष शक्यता वर्तवलेली, पण सध्या तशी ढग निर्मिती दिसत नाही. पुण्यामध्ये पाऊस झाला अंदाजात सांगितल्याप्रमाणे, मात्र साताऱ्यातील बरेचसे भाग कोरडे आहेत. सांगली, सोलापूर किंवा धाराशिवचेही बरेचसे भाग कोरडे आहेत. ते सुद्धा आज रात्री जर का पाऊस झाला तर आज रात्रीसुद्धा थोडीफार शक्यता या दक्षिणेकडील भागांसाठी दिसते. सोलापूर, धाराशिवचे काही भाग असतील ज्या ठिकाणी या रात्री पाऊस होणार आहे. बीडमध्ये सुद्धा रात्री पाऊस होणार आहे. नगरमध्ये सुद्धा नेवासाच्या आसपास पावसाची शक्यता ही आहे, पण खूप मोठ्या पावसाची शक्यता सध्या कमी होताना दिसते. आजचा अंदाज थोडासा चुकला असं पण म्हणता येईल, पण उद्या यामध्ये निश्चित आपण सुधारणा करूयात आणि उद्याचा अंदाज आपण व्यवस्थित पाहूया. तर उद्या मात्र बरेचसे मॉडेल्स पाहिले तर उद्या सोलापूर, सांगलीचा पूर्व भाग, सातारा, पुण्याचा पूर्व भाग, नगरचा दक्षिणेकडील भाग, शेजारचा धाराशिवच्या आसपासच्या भागांमध्ये मेघगर्जनेसह मुसळधार किंवा जोरदार प्रकारच्या पावसाच्या सरी पाहायला मिळतील. आणि तालुके कोणते असतील ते उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतोच. या व्यतिरिक्त सिंधुदुर्ग, रत्नागिरी, गोवा, कोल्हापूर, सातारा, पुण्यातीलही इतर ठिकाणी मेघगर्जनेसह विखुरलेल्या स्वरूपात गडगडाटी पाऊस होईल, पण हा पाऊस सार्वत्रिक स्वरूपाचा नसेल. या व्यतिरिक्त छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, अकोला, बुलढाणा, जळगावचे पूर्वेकडील भाग असेल या ठिकाणी सुद्धा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता ही आपल्याला पाहायला मिळेल. सोबतच उद्या अमरावती, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, वाशिम हा जो काही पट्टा आहे या पट्ट्यातही मेघगर्जनेसह आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. पण या ठिकाणी सुद्धा पावसाची व्याप्ती ही म्हणाव्याशी जास्त प्रमाणात पाऊस नसेल, तुरळक ठिकाणीच हा थोड्याफार भागांसाठीच पाऊस होईल, बऱ्यापैकी भाग कोरडा राहील. तसेच नाशिक, धुळ्याच्या भागांमध्ये स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडासा गडगडाट पाहायला मिळू शकतो. मुंबई, ठाणेच्या आसपास, पालघरच्या आसपास विशेष पावसाची शक्यता नाही. रायगडमध्ये स्थानिक ढग तयार झाला किंवा नंदुरबारमध्ये स्थानिक ढग तयार झाला तर थोडासा गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता ही राहील. तसेच तापमान पाहूयात, नंतर हवामान विभागाचे इशारे पाहूयात. तर तापमान जर आपण पाहिलं तर भंडारा, गोंदियाचे काही गडचिरोलीचे भाग आहेत, तापमान 42 ते 44 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. जळगाव, अकोला, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ हा जो भाग आहे नागपूरचा आसपासचा भाग, या ठिकाणी तापमान 40 ते 42. मराठवाडा विभागातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेडचे भाग 38 ते 40 अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान राहण्याची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीला हेच तापमान 32-34 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास 34 ते 36 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. तर मध्य महाराष्ट्राचे जे भाग आहेत या मध्य महाराष्ट्राच्या भागांमध्ये तापमान साधारणतः 34 अंश सेल्सिअस पाहायला मिळू शकतं. पूर्वेकडे जर असेल तसे तापमान 36 ते 38 अंश सेल्सिअस अशा प्रकारे वाढत जाईल. जर आपण हवामान विभागाचे उद्याचे इशारे पाहिले तर हवामान विभागाने उद्या नगर आणि सोलापूर, अहमदनगर आणि सोलापूर या दोन जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, धाराशिव, बीड, लातूर, नांदेड या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह जोरदार वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्यासोबत विदर्भातील सर्व जिल्हे बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. सोबत जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नाशिक, ठाणे, रायगड या जिल्ह्यांमध्ये सुद्धा हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. जर का काही यामध्ये बदल झाला तर उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच कळवू. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.